त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एम I D C मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब अतिवृष्टी पाहणी दरम्यान आले असता त्यांना परभणी जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना ई रिक्षा वाटप करण्याबाबत व विविध मागण्यांचे निवेदन दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गुलाबराव खेडेकर यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी रामेश्वर पौळ, सुभाष जयस्वाल, इंद्रजित गवारे, अंकुश पांढरे, ओम प्रकाश गात, मोहन साखरे, वसंत गोडगे, मनसूर पठाण, दीपक वानरे, अनंता महाजन, गणेश खरवडे, चंद्रशेखर शिंदे, गजानन खेडेकर, कृष्णा बोबडे, लक्ष्मण सपाटे आदी दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे पदाधिकारी व सेलू तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.